आपल्या महाराष्ट्राचे.
लाडके मुख्यमंत्री आदरणीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, या लॉईड्स मेटलचे डायरेक्टर आदरणीय बी प्रभाकरजी, आदरणीय आमदार धर्मराव बाबा आत्राम, आदरणीय आमदार मिलिंद नरोटे, माजी खासदार आदरणीय अशोकजी नेते, माजी आमदार देवरावजी होळी आणि इतर माननीय व्यासपीठ उपस्थित बंधू आणि भगिनींनो, प्रथम तुम्हाला मी या वर्षाच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या शुभमुहूर्तावर एक काही आनंदाच्या बातम्या आहेत त्या तुम्हाला सांगतो आहे. लॉईड्स मेटल आणि एनर्जीच्या कथेतील एक नवीन अध्याय दर्शवणारा दिवस हा खरोखरच महत्त्वाचा प्रसंग आहे. तुमच्यापैकी अनेकांना माहीत आहे की आम्ही नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर लिस्टेड कंपनी आहोत, ज्यांचे पन्नास कोटी शेअर्स बाजारात आहेत. लॉईड्स मेटल अँड एनर्जी ही केवळ एकच संस्था नाही, आम्ही Triveni Earthmovers and Infra Limited, Lloyds Engineering Works and Lloyds Infrastructure and Construction Limited या कंपन्यांनी एक कुटुंब आहोत. या कंपन्या एकतर आधीच सूचीबद्ध आहेत किंवा लवकरच सूचीबद्ध केल्या जाणार आहेत. आज आम्ही एक महत्त्वाचा उपक्रम जाहीर करीत आहोत. ज्यांनी आमचे यश शक्य केलं त्यांना आम्ही परत देत आहोत. आमचे समर्पित कर्मचारी, व्यवस्थापनाने आमच्या कामगारांना अविश्वसनीय एक हजार कोटी रुपयाचे शेअर्स वाटप करण्याचा निर्णय घेतला आहे. वाटप केल्यापासून एक वर्षानंतर हे शेअर्स मुक्तपणे व्यवहार करता येतील आणि लॉईड्स मेटल अँड एनर्जी जशी जशी वाढत जाईल तसतसे तुमच्या शेअरचे मूल्यही वाढेल. अमूल्य योगदानाची दखल घेऊन आम्ही पद्मश्री डॉक्टर तुलसी मुंडा यांना पहिला शेअर सादर करीत आहोत. लॉईड्स फाउंडेशनचे सल्लागार म्हणून डॉक्टर तुलसी मुंडा यांचे अतूट समर्पण आणि शहाणपण हे आमच्या सामाजिक प्रभावाला आकार देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरलं आहे. ज्यांनी समाजात पुन्हा एकत्र येण्याचे आणि आमच्या कंपनीमध्ये योगदान देण्याचे निवडले आहे त्यांनाही हा उपक्रम ओळखतो. पूर्वी नक्षल कारवाईमध्ये सामील असलेले ते आता मौल्यवान मालक आहेत, जे समावेशनासाठी आमची बांधिलकी दाखवून देतात. ही दृष्टी, ही वाढ, ही संधी माननीय आदरणीय नामदार आमचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा अखंड पाठिंब्याशिवाय आणि दूरदृष्टी नेतृत्वाशिवाय शक्य झाले नसती. गडचिरोलीच्या विकासासाठी त्यांची बांधिलकी आणि या प्रदेशाच्या क्षमतेवरचा त्यांचा विश्वास आमच्या यशासाठी महत्त्वपूर्ण ठरला आहे. त्यांच्या पुढील विचारसरणीबद्दल आणि त्यांच्या मार्गदर्शनाबद्दल आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो. आज सहा हजार तीनशे पात्र कामगारांना शेअर्स मिळत आहेत, ज्यांचे एकूण मूल्य एक हजार कोटी रुपये आहे. प्रभावाची कल्पना करा. हे फक्त संख्याबद्दल नाही, हे लोकांबद्दल, कुटुंबाबद्दल, समृद्धीचे सामाजिक भविष्य घडवण्याबद्दल ही खरी गोष्ट आहे. आभार मानतो त्यांचे. आणि जाता जाता सर, आमचे आदरणीय मुख्यमंत्री यांना मी एक विनंती करतो की हा एवढा मोठा प्रोजेक्ट या ठिकाणी उभा आहे, तेव्हा कृपा करून प्रत्येक तहसीलमध्ये एक I T I प्रशिक्षण काढावं की जेणेकरून या भागातील परिसरातील पूर्ण जे युवक आहेत त्यांना रोजगार मिळेल. पुनश्च तुमचे आभार मानतो. नवीन वर्ष सुखाचे जावो आणि आपण सगळ्यांना या ठिकाणी बोलवून दोन शब्द ऐकलेत त्याबद्दल मी आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
आपण ईसॉप्स बद्दल समजावून सांगितलं, धन्यवाद. आणि आता पद्मश्री तुलसी मुंडाजी यांच्या जीवनावर आधारित एक माहितीपट आपण पाहणार आहोत. मी आपलं लक्ष स्क्रीनकडे वेधू इच्छिते.
पंधरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळ ओडिशा राज्यातील कैशी केओंझा या अतिदुर्गम भागात जन्मलेल्या पद्मश्री डॉक्टर तुलसी मुंडा ज्यांचे बालपण दगड फोडण्यात गेले. लहानपणापासूनच त्यांना शिक्षणाची फार ओढ. त्यासाठी त्यांनी घरच्यांचा विरोध पत्करून शिक्षण घेतले आणि आपल्या समाज बांधवांना शिक्षित करण्याचा चंग मनाशी बांधला. आपल्या कर्तव्यात बाधा येऊ नये म्हणून त्यांनी विवाह देखील केला नाही. अनेक अडचणींना तोंड देत त्यांनी शाळा सुरू केली. आज त्यांनी शिक्षित केलेली वीस हजाराहून जास्त मुले आपल्या देशाच्या विकासाला हातभार लावत आहेत. त्यांच्या कार्यासाठी त्यांना भारत सरकारने दोन हजार एक साली पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले. लॉइड्स मेटल आणि एनर्जी लिमिटेडचे एम डी श्री प्रभाकरन आणि तुलसी मुंडा यांचे आई मुलाचे नाते आहे. श्री प्रभाकरन ओडिशात कार्यरत असताना तुलसी आपाने त्यांना वेळोवेळी मदत आणि मार्गदर्शन केले. आज पद्मश्री डॉक्टर तुलसी मुंडा लॉइड्स इन्फिनाइट फाउंडेशनचे विशेष सल्लागार आहेत. त्यांच्या मार्गदर्शनात आम्ही लॉइड्स इन्फिनाइट फाउंडेशनचे कार्य करीत आहोत.
तो जब से मेरा बेटा मेरा साथ जुड़ लिया तो वो अभी काफी थोड़ा माने काफी काम चल रहा है हर गांव में, जहाँ जहाँ माइन से कॉन्ट्रैक्टर लिया वहां पर जो घर टूटा हुआ है घर बनाते, शिक्षा सब कुछ चालू चालू है। मैं आज मैं बहुत खुश हूँ। मैं लॉर्ड कंपनी में सेवा करने का मौका मेरे को मिला। मैं के आदिवासी भाई बहनों का पूर्ण विकास पूर्ण विकास के लिए मैं और प्रभाकर मेरा बेटा बेटा मिलकर के करेंगे और इसी के लिए मैंने ये कार्य कार्य को आगे बढ़ाने के लिए आप लोगों का पूर्ण सहयोग कामना करती हूँ।
त्यांच्या समर्पणाची जाणीव म्हणून लॉईड्स मेटल आणि एनर्जी लिमिटेडच्या शेअर्सपैकी दहा हजार शेअर्स तुलसी मुंडा यांना समाजोपयोगी कामासाठी देण्यात येणार आहे. लॉईड्स मेटल्स आणि एनर्जी लिमिटेड पद्मश्री डॉक्टर तुलसी मुंडा आणि त्यांच्या समर्पणाला अभिवादन करते.
मंडळी, लॉइड्सच्या सर्वसमावेशक विकास यात्रेत आत्मसमर्पित नक्षल सुद्धा नवजीवनाला सुरुवात करतायत. त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांच्या जीवनाला मिळालेली कलाटणी. मी पुन्हा एकदा आपलं लक्ष स्क्रीनकडे वेधू इच्छिते.
लहानपणीपासूनच आम्हाला नाही का माय आणि बाप नव्हतं.
माझ्या कुटुंब फार गरीब परिस्थितीत होता, त्यामुळे मी शिक्षण घेऊ शकलो नाही.
मी दहावीपर्यंत शिकलो. नंतर मी काही वर्षानंतर मी मी चुकीच्या मार्गाने काही वर्ष होतो.
मी नक्षलवादीकडे गेली होती. आपण शिकली सवरली नव्हतो आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या रस्त्यामध्ये गेली होती. त्याच्यानंतर थोडीशी माहीत पडली की ते रस्ता चांगला नाही आहे, म्हणून मी सरेंडर केली.
त्या ठिकाणी आम्हाला बिमारी आली तरी अ, कामच करावं लागत होता. काही उचलू शकत नव्हतं तरी गंभीर रूपीने उचलून न्यावं लागत होता आणि काही झालं तरी त्या ठिकाणीतून सामना करून निघण्याचं शक्यता नाही राहिला तरी आम्ही जड वस्तू उचलून जावं लागत होता. त्या गोष्टी मला कळून आला, मग तिथं मी राहिली नाही.
आत्मसमर्पण के बाद मुझे लॉयड्स मेटल में जॉब मिला और जॉब मिलने इस जॉब में के दौरान मुझे तीन महीने का प्रशिक्षण भी दिया गया.
पहले आता भी नहीं था, लेकिन तीन महीनों में बहुत आ, मतलब ये लॉयड्स मेटल कंपनी में आ, सीख लिया.
कंपनी.
और अब मैं माननीय मुख्यमंत्री महोदय जी से विनती करती हूं कि वे पद्मश्री श्रीमती तुलसी मुंडा जी को ईसॉप शेयर्स प्रदान करें.
या सुवर्ण क्षणांचे आपण सर्व साक्षीदार. तालियों की गूंज के साथ हम इस पल को सजाएंगे. आणि आता मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करते की त्यांनी आत्मसमर्पण केलेल्या दोन नक्सल्सना ईसॉप शेअर्स वितरित करावीत. मणिराम सोनू आतला, साईनाथ पांडू पुंगती. मी आता मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन की त्यांनी एल एम ई एलच्या तीन कर्मचाऱ्यांना ईसॉप शेअर्स वितरित करावीत. प्रज्ञा रामकृष्ण कावडे, छत्रपती देवराव पाल आणि हंसराज मारुती कणके. धन्यवाद. मंडळी, समृद्ध आणि उद्यमशील महाराष्ट्राच्या प्रगतीचं उत्तुंग ध्येय डोळ्यासमोर ठेवून कार्य करणारे, जनतेच्या हिताचे अनेक महत्वाचे आणि दूरगामी परिणाम करणारे निर्णय घेणारे, संपूर्ण महाराष्ट्राला ज्यांचा सार्थ अभिमान आहे असे धडाडीचे नेतृत्व गुण असलेले राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सर्वांना मार्गदर्शन करावं ही विनंती.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. भगवान बिरसा मुंडा आणि बाबूराव शेडमाके यांच्यासारख्या थोर स्वातंत्र्य सेनानींना या ठिकाणी नमन करतो. लॉईड्स मेटल कंपनीच्या विविध उद्घाटन, भूमिपूजन आणि शेअर सर्टिफिकेट वाटप या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले आमचे सहकारी आमदार धर्मराव बाबा अत्राम, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे, लॉईड कंपनीचे एम डी आणि ज्यांच्या मेहनतीतून हे सगळं परिवर्तन साकारलं गेलं ते श्री बी प्रभाकरनजी. आज या मंचावर दोन पद्मश्री उपस्थित आहेत. पद्मश्री श्रीमती तुलसी मुंडाजी, पद्मश्री डॉक्टर परशुराम खुणेजी, जिल्हाधिकारी अविशांत पांडा, त्याचप्रमाणे आय जी दिलीप भुजबळ, पोलीस अधीक्षक निलोत्पल, माजी खासदार अशोकराव नेते, देवरावजी होळी, प्रशांतजी वाघेरे, बाबूरावजी कोहळे, प्रकाशजी गेडाम, त्याचप्रमाणे रवींद्र उलालवार, तनुश्री अत्राम, मंचावरील सर्व मान्यवर, लॉईड मेटल परिवाराचे सर्व परिवारजन, अधिकारी, कर्मचारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, एक जानेवारी आपल्या इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे आज वर्षाचा पहिला दिवस आहे. तमाम गडचिरोलीकरांना नूतन वर्षाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि हे नवीन वर्ष गडचिरोली जिल्ह्याकरता एक नवी पहाट घेऊन, एक नवा सूर्य घेऊन या ठिकाणी उगवलेला आहे, याबद्दल मनापासून समाधान व्यक्त करतो. मी अनेक वर्ष हे सांगत होतो की गडचिरोली जिल्ह्याला महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा म्हणून दुर्लक्षित केलं जातं, पण हा जिल्हा महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा नाही, हा महाराष्ट्राचा पहिला जिल्हा आहे. महाराष्ट्राची सुरुवात ही गडचिरोलीपासून होते आणि म्हणून या गडचिरोलीचं पूर्ण परिवर्तन झालं पाहिजे हा प्रयत्न गेले दहा वर्ष सातत्याने आम्ही करतोय. एकीकडे माओवाद हा संपला पाहिजे आणि दुसरीकडे इथल्या सामान्य माणसाला समाजाच्या आर्थिक सामाजिक परिवर्तनाच्या मुख्य धारेमध्ये आणता आलं पाहिजे या दृष्टीनं या जिल्ह्यामध्ये एक मोठं परिवर्तन घडवण्याचा प्रयत्न आपण केला. मला हे सांगताना आनंद वाटतोय, आपल्या जिल्हा प्रशासनामुळे, पोलीस प्रशासनामुळे आणि केंद्र सरकारमध्ये माननीय मोदीजी आणि माननीय अमितभाई शाह यांच्या मदतीमुळे आज माओवादाकडे कोणीही वळत नाहीये. गेल्या चार वर्षामध्ये माओवादी संघटनांना गडचिरोलीतनं एकही रिक्रूट मिळालेला नाहीये. उलट मोठ्या प्रमाणात आता माओवादी जे आहेत आत्मसमर्पण करून आपल्या मुख्यधारेमध्ये येत आहेत आणि माओवाद नाही तर भारताचं संविधान आम्ही मानतो अशा प्रकारचा नारा देत आज आपल्या मुख्यधारेमध्ये हे लोक येत आहेत. आणि मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये माओवाद हा भूतकाळ असेल आणि एक संपन्न समृद्ध अशा प्रकारचं गडचिरोली आम्ही तयार केल्याशिवाय राहणार नाही. आज या ठिकाणी येत असताना अहेरी गर्देवाडा बसचं मी पहिल्यांदा उद्घाटन केलं. ज्या भागामध्ये स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही बस जाऊ शकत नव्हती तिथे रस्ता पण झाला, त्या ठिकाणी पूलही झाला आणि बसची वाहतूक देखील सुरू झाली. आणि आता सर्व प्रकारे छत्तीसगडशी आपल्याला जोडण्याचं काम हे आपण त्या ठिकाणी करतो आहोत. त्यासोबत पेनगुंडा येथे नवीन आउटपोस्ट आपण तयार केलं आणि त्या ठिकाणी कार्यक्रम झाला. सात आठशे लोक नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या नागरिकांचा जो उत्साह होता, मला असं वाटतं तो उत्साहच गडचिरोलीच्या नवीन सुरुवातीचा, नवीन पहाटेचा उत्साह हा त्या ठिकाणच्या आमच्या आदिवासी बांधवांच्या मनामध्ये, त्यांच्या डोळ्यामध्ये आणि त्यांच्या वक्तव्यामध्ये मला पाहायला मिळाला. आणि म्हणून एक हे परिवर्तन होत आहे. आणि त्यासोबत मला असं वाटतं की ज्यावेळी आपण या ठिकाणी मायनिंग सुरू केलं, गेले पंचवीस वर्ष प्रयत्न सुरू होता, काम थोड्या प्रमाणात सुरू होतं, पण त्याला पाहिजे त्या प्रमाणात पाठबळ मिळत नव्हतं. मी मुख्यमंत्री असताना प्रभाकरन माझ्याकडे आले, लॉयड मेटलचे गुप्ताजी माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं की आपण जर आम्हाला मदत केली तर आम्ही मायनिंग सुरू करू. मी त्यांना सांगितलं, मी मदत पूर्ण करेन, पण माझ्या गडचिरोलीचा उपयोग वसाहतीसारखा करू नका. आमचं खनिज हे देशभर न्यायचं, देशामध्ये एम्प्लॉयमेंट द्यायची आणि आम्हाला असंच ठेवायचं, हे मान्य होणार नाही. तुम्हाला या ठिकाणी जे काही स्टील प्लांट्स आहेत ते गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, पहिला नंबर गडचिरोली आणि इतर सगळा जो आमचा भंडारा, गोंदिया, नागपूर, सगळा जो पूर्व विदर्भ आहे, मग पश्चिम विदर्भ आहे, या भागामध्ये तुम्हाला हा माल सप्लाय होईल आणि तिथे स्टील प्लांट उभे राहतील, याकडे लक्ष द्यावं लागेल. आणि त्यांनी त्याला होकार दिला आणि त्याच पद्धतीनं मोठ्या प्रमाणात आपल्या पोलिसांनी मदत केली आणि माओवाद्यांचा विरोध असतानाही या ठिकाणी मायनिंग आपण सुरू केलं. हळूहळू स्थानिकांचाही विरोध होता, कारण त्यांना चुकीचं सांगितलं जायचं, पण ज्यावेळी स्थानिकांचं याच्यामधलं इन्व्हॉल्वमेंट वाढलं, त्यांचीही मदत मिळायला लागली आणि मोठ्या प्रमाणात हे परिवर्तन सुरू झालं. कोनसरीच्या प्रकल्पाचं भूमिपूजन दोन हजार अठरा एकोणीसला मी केलं. ज्यावेळेस हे भूमिपूजन केलं त्यावेळी लोक असं म्हणायचे, भूमिपूजन तर अनेक होतात, पण गडचिरोलीमध्ये प्लांट येऊ शकत नाही, काम होऊ शकत नाही. आज मला याचा मनापासून आनंद आहे की आपण ज्या गोष्टीचं भूमिपूजन केलं त्याचं उद्घाटन करण्याकरता देखील या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि पुढच्या टप्प्याचंही भूमिपूजन झालेलं आहे. आज आपल्याला माहिती आहे, जवळपास या ठिकाणी डी आर I plant आहे चारशे कोटीचा, पेलेट प्लांट आहे तीन हजार कोटीचा, आयरन ग्राइंडिंग प्लांट आहे सत्तावीसशे कोटीचा. त्यासोबत सी एस आर ऍक्टिव्हिटीमध्ये गारमेंट युनिट असेल, काली अम्मल हॉस्पिटल असेल, राज विद्यानिकेतन असेल, मोठ्या प्रमाणात जवळपास सहा हजार दोनशे कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही ऑलरेडी झालेली आहे. नऊ हजार लोकांना या ठिकाणी रोजगार मिळतो आहे आणि पंचवीस हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट होऊन वीस हजार आमच्या स्थानिकांना या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. म्हणजे गडचिरोलीच्या युवांच्या जीवनामध्ये मोठं परिवर्तन हे या ठिकाणी होणार आहे. आणि मला प्रभाकरन तुमचं याकरता अभिनंदन करायचं आहे की हे सगळं करत असताना सर्वाधिक विचार तुम्ही स्थानिकांचा केला. स्थानिकांना प्रशिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, याकरता तुम्ही जे काम करतात हे अत्यंत महत्वाचं आहे. सगळ्यात मोठं कमिटमेंट काय आहे?
या ठिकाणी जी गुंतवणूक होते आहे त्या गुंतवणुकीच्या कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर प्रभाकरन असतील, पण त्याचे मालक प्रभाकरन नाही, त्याचे मालक तुम्ही या ठिकाणी कंपनीचे कर्मचारी आहात. कारण अशा प्रकारच्या कंपन्यांचे मालक हे एम डी किंवा चेअरमन नसतात, त्याचे शेअर होल्डर हे मालक असतात. आणि एक हजार कोटी रुपयाचे शेअर हे कर्मचाऱ्यांना आज देण्यात आलेले आहेत. त्यामुळे काम करणारे सगळे कर्मचारी या कंपनीचे मालक होतात. आणि लॉईड कंपनीची जी ग्रोथ मी पाहतोय, आज जो तुम्हाला शेअर मिळालेला आहे ज्याची क्युम्युलेटिव्ह व्हॅल्यू एक हजार कोटीची आहे, पुढच्या पाच वर्षामध्ये तुम्ही काही न करता तुमच्याकडे असलेल्या शेअरची व्हॅल्यू पाच पटीनं वाढणार आहे. मी सांगतो, ज्या वेगानं काम इथे चाललेलं आहे त्या वेगानं ज्याला शेअर मार्केट समजतो तो हे सांगू शकतो की पुढच्या पाच वर्षात याची व्हॅल्यू पाच पट वाढेल. म्हणजे पाच पट तुमची संपत्ती या शेअर सर्टिफिकेटमुळे या ठिकाणी वाढणार आहे. आणि म्हणून आपण इथलं जे मायनिंग करतोय स्थानिकांना लुटण्याकरता नाही, स्थानिकांना एम्पावर करण्याकरता. भगवान बिरसा मुंडांनी जे सांगितलं होतं, जल, जमीन आणि जंगलावर आदिवासींचा अधिकार असला पाहिजे, तोच अधिकार या लॉईड मेटलच्या माध्यमातून आपण पुन्हा एकदा इथल्याच जनतेला देतो आहोत. काही न्यायचं नाहीये, केवळ देऊन जायचं आहे. मी पहिल्या दिवशीपासून सांगतो, गडचिरोलीची जल, जमीन, जंगल, इथली बायोडायव्हर्सिटी याला नखभर देखील आम्ही दूर होऊ देणार नाही, नख देखील लागू देणार नाही. आणि म्हणूनच आज या ठिकाणी ज्यावेळी संपूर्ण खाणकाम इलेक्ट्रिक व्हेकलनी होत आहे, मला याचा अतिशय मनापासून आनंद आहे. प्रदूषण मुक्त खाणकाम देशामध्ये पहिल्यांदा कुठे होत असेल तर ते गडचिरोलीमध्ये होत आहे. ही देखील आपल्या सगळ्यांकरता अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. एक प्रकारे आज ही स्टील सिटी होते आहे, कारण केवळ लॉईड नाही तर लॉईडनी पेलेट प्लांट तयार केलाय, स्लरी पाईपलाईन तयार केलेली आहे आणि भविष्यात वेगवेगळे जे इन्व्हेस्टर इथे येत आहेत, मागच्याच काळात आम्ही सुरजागड इस्पातचं एक बाबा आपण भूमिपूजन केलं, या सगळ्यांना इथे जी इन्व्हेस्टमेंट येते या सगळ्यांना रॉ मटेरियल पुरवण्याचं काम हे लॉईडच्या माध्यमातून या ठिकाणी होतं आहे. म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुंतवणूकही येते आहे आणि इथलं परिवर्तन देखील होत आहे. सगळ्यात महत्वाचं, परिवर्तन होत असताना स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे, तो मिळतोय आणि आरोग्य आणि शिक्षणाची सोय, आरोग्याकरता हॉस्पिटल तयार झालं, मोफत उपचार आहेत, शंभर बेडचं होईल, अजून मोठं होईल. आणि त्यासोबत जी शाळा सीबीएसई पॅटर्नची सुरू केली आहे, पुढच्या काळामध्ये बारा हजार आमच्या मुलांना मोफत शिक्षण, सीबीएसईचं शिक्षण या शाळेमध्ये मिळणार आहे. ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. मला आत्ताच एक आपल्या लोकांनी डेलिगेशनमध्ये एक पत्र दिलं आणि सांगितलं I I T I सुरू करा. I T आयची तर व्यवस्था करतोच आहे, काळजी करू नका, पण मला या गोष्टीचा आनंद आहे. आत्ताच मला आपल्या गोंडवाना विद्यापीठाचे कुलगुरू भेटले, त्यांनी आणि प्रभाकरन यांनी एक ऑस्ट्रेलियन युनिव्हर्सिटी, कुठली युनिव्हर्सिटी, ऑस्ट्रेलियन युनिव्हर्सिटी सोबत करार केला. आपल्याला माहिती आहे जगामध्ये मायनिंगमध्ये नंबर वन ऑस्ट्रेलिया आहे. त्या ऑस्ट्रेलियन युनिव्हर्सिटी सोबत करार केलेला आहे आणि त्याचं कॅम्पस गोंडवानामध्ये आपण सुरू करतो आहोत की ज्याच्यामध्ये मायनिंगच्या संदर्भात सगळे जे ट्रेनिंग आहेत ते ट्रेनिंग आणि कोर्सेस या ठिकाणी आपल्या गडचिरोलीमध्ये चालतील आणि ज्यामुळे पुढच्या काळात गडचिरोलीच्या मुलांचं शिक्षण हे देखील असं होईल की सगळ्या प्रकारच्या मायनिंग ऍक्टिव्हिटी आमचीच मुलं, आमच्या गडचिरोलीची तरुणाई या ठिकाणी चालवेल. हा महत्वाचा बदल या ठिकाणी होतोय. मला आनंद आहे की गेल्या दहा वर्षात अनेक गोष्टी आपण गडचिरोलीत केल्या. नवीन मेडिकल कॉलेज असेल, आता तर गडचिरोलीला नवीन एअरपोर्ट आपण त्या ठिकाणी देतो आहोत आणि वेगवेगळ्या प्रकारची कनेक्टिव्हिटी समृद्धी महामार्गामुळे गडचिरोलीला आपण त्या ठिकाणी मुंबईशी जोडतो आहोत. आणि पुढच्या काळामध्ये एक सर्वे आम्ही चालू केला आहे गडचिरोली वॉटरवेचा, की ज्या वॉटरवेमुळे गडचिरोलीला पोर्ट सोबत कनेक्ट करायचं आणि या ठिकाणी शिपिंगचं काम देखील सुरू होऊ शकेल किंवा शिपिंगच्या माध्यमातून ट्रान्सपोर्टेशनचं काम सुरू होऊ शकेल, हे देखील आता आम्ही सुरू केलेलं आहे. आणि म्हणून मी जे सांगतो, भविष्यामध्ये शेवटचं जिल्हा गडचिरोली नाही, महाराष्ट्राचं नाव येईल तर गडचिरोलीचा विचार त्या ठिकाणी होईल, गडचिरोलीचं नाव लोक घेतील, अशा प्रकारचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी चाललेलं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा लॉईड्सचं मनापासून अभिनंदन करतो.
प्रभाकरन जी, गढ़चिरौली में परिवर्तन तो हो रहा है, कॉफी टेबल बुक भी आपने निकाला, लेकिन गढ़चिरौली के परिवर्तन का इतिहास जब लिखा जाएगा, उस इतिहास में हिम्मत करके पहली बार यहां पर किसी ने कदम रखा तो आपने रखा, इसलिए लॉयड और त्रिवेणी का नाम भी उस इतिहास में लिखा जाएगा. ये मैं आपको यहां पर बताना चाहता हूं और आपको बहुत बधाई देना चाहता हूं. लॉयडच्या सर्व आमच्या कर्मचारी अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या ऐतिहासिक क्षणाचं साक्षी वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही मला केलं, त्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय सेवा, जय महाराष्ट्र.
आजच्या या अत्यंत आनंदाच्या आणि तितक्याच महत्वाच्या आणि अभिमानाच्या प्रसंगी आपल्या संबोधनाद्वारे आपण उपस्थितांना प्रेरित केलं. लॉईड्स परिवारातर्फे मी आपले मनपूर्वक आभार मानते. पद्मश्री पुरस्कार सन्मानार्थी वेळ काढून उपस्थित राहिले त्यांचे आभार. मंचस्थ विद्यमान आणि पूर्व लोकप्रतिनिधींचे मनापासून आभार. आपण सर्व दूर दूरवरून कार्यक्रमाला जमलात, प्रेक्षकांचे आभार, प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींचे.